मित्रांनो, सतत आपली बायको आपल्याला विचारत असते का तुम्ही माझ्या जीवनासाठी काय दिलं? मी सांगतो मित्रांनो, आपण काय काय दिलं आहे ते. या उन्हाळ्यात खूप गरम होते म्हणून एसी दिली. भाज्या खराब होऊ नये म्हणून थंड्या भाज्या ठेवण्यासाठी फ्रीज दिली मित्र. तिला कपडे धुवायला लागतात, त्रास होतो म्हणून त्रास होऊ नये म्हणून वॉशिंग मशीन दिली. मुलाबाळांना झोपल्यानंतर कंटाळा येऊ नये म्हणून मनोरंजनासाठी टीव्ही दिली. टू व्हीलरला त्रास होतोय पाण्या पावसाचा म्हणून मित्रांनो तिला मी कार दिली. आकर्षण व्हावा आणि छान मिळावा राहायला म्हणून एक 3 BHK flat दिला. घर कामातून मोकळीकता मिळावी मित्रांनो म्हणून वर्षातून दोनदा फॅमिली ट्रिप दिली. घरी आधी चूल होती मित्रांनो, ती अशी फुकाय लागायची, तिच्या नाकामध्ये धूर जायचा म्हणून मित्रांनो तिला गॅस दिला. एवढ्या सर्व गोष्टी दिल्या मित्रांनो, तरी तिने एक शेवटची गोष्ट मागितली, तो म्हणजे गुगल पेचा पासवर्ड. तो पासवर्ड सुद्धा दिला मित्रांनो. आता मला सांगा, आणखी तुझ्या माझ्या संसाराला काय हवं?